मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग डहाणू चारोटी या ठिकाणी आज नऊ जुलैला Centre of Indian Trade Union C I T U Thane Palghar जिल्हा कमिटी तसेच लाल बावटा पक्षाचे कार्यकर्ते व सी पी एमचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी आज बेमुदत नॅशनल हायवे रोको आंदोलन करण्यात आले होते. आज सकाळी दहा वाजता सुरू झाले होते तर दोन वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होते. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने नागरिक आणि कामगार सहभागी झाले होते. हे आंदोलन विविध मागण्यांसाठी करण्यात आले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त होता. तसेच आंदोलनकर्त्यांनी रस्त्यामध्येच आंदोलन केल्यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या विविध घोषणा देण्यात आल्या, तसेच सरकारवर टीका करण्यात आली. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या असे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. हा संघर्ष केवळ डहाणूचा नाही तर संपूर्ण कामगार वर्गाच्या हक्कासाठीचा आहे. पुढे आंदोलनाची व्याप्ती आणखी वाढू शकते असं संकेतही आंदोलकांनी दिले. News police reporter Sagar More, Charoti.
आजचा हा डहाणू तालुक्यातील चारोटी अहमदाबाद हायवेवर जो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे, ते संपूर्ण देशभरामध्ये आज कामगारांच्या विरोधामध्ये जे काही केंद्र सरकारने चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यामध्ये करू पाहत आहेत. संपूर्ण देशभरामधील जेवढ्या पण कामगार संघटना आहेत, आज डाव्या पक्षांच्या नेतृत्वाखाली सी I T trade युनियनच्या नेतृत्वाखाली आज ठाणे पालघर जिल्ह्याच्या मार्फत हा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे ह्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणारा हा कामगार वर्ग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, परंतु आज कामगारांवर फार मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत. अनेक दशकं संघर्ष करून कामगारांनी मिळवलेले कायदे हे रद्द करण्याचे कारस्थान हे आजच्या केंद्र आणि राज्य सरकारचं चाललेलं आहे. आज जवळजवळ एकोणतीस कामगार कायदे हे एकत्र चार श्रमसंहितेमध्ये गुंडाळून कामगारांवर फार मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे. आज कामगार कायद्याच्या माध्यमातून कामगार हा ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो त्या ठिकाणी त्याला युनियन बनवण्याचा अधिकार होता, त्याला व्यवस्थापनाबरोबर वाटाघाटी करण्याचा अधिकार होता. परंतु आज या चार श्रम संहितामुळे जवळजवळ industrial dispute act, factory act, त्याचप्रमाणे ए एस I act, त्याचप्रमाणे मेटर्निटी बेनिफिट ॲक्ट हे जवळजवळ सोळा कामगार कायदे हे कामगारांना लागू होणार नाही अशा प्रकारचे कारस्थान या चार श्रम संहितेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून कामगारांनी ह्या या देशाला सजवलेलं आहे, नटवलेलं आहे. आज कामगार ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो, बारा बारा तास श्रम करतो, त्याचं शोषण होत आहे आणि त्याला आज पगार हा त्याचं वेतन हे कमी दिलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हाक दिलेले आहे. आज संपूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी अशा प्रकारचे रास्ता रोको आंदोलन, तहसील कार्यालयावरचे आंदोलन, कलेक्टर कार्यालयावर आंदोलन ही होत आहेत. आणि त्या अनुषंगाने चारोटी या ठिकाणी आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कामगारांची बाजू घेऊन रस्त्यावर उतरू, यापुढेही तीव्र संघर्ष करू, परंतु चार श्रमसंहिता ज्या आहेत या राज्यामध्ये आम्ही अंमलबजावणी करू देणार नाही. जे कामगारांनी मिळवलेले कायदे आहेत, आठ तास श्रम, आठ तास झोप आणि आठ तास करमणूक अशा प्रकारे चोवीस तासाचं हे डिवायडेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे कामगाराला हा त्याचा हक्क मिळाला पाहिजे. आज बारा बारा तास कामगाराला हा त्या मशिनरीवर उभा राहून काम करावं लागतं आणि वेतन कमी दिलं जातं. म्हणून कामगारावर फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे, शोषण होत आहे. म्हणून डाव्या आघाडीच्या नेतृत्वाखाली हे जे कामगार कायदे श्रमसंहिता आहेत ह्या आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू होणार देणार लागू होऊ देणार नाही. आज जरी कामगारांची संख्या कमी असेल, संघटित क्षेत्र असेल, असंघटित क्षेत्र असेल, सर्व कामगार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा आम्ही सरकारला इशारा देतो की अशा प्रकारचे धोरण आपण ठेवू नये. कोणत्याही कामामध्ये हा आपल्याला कामगार हा प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर हा अन्याय करू नये. म्हणून आजचा हा रास्ता रोको आंदोलन चारोटी या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
कोणत्या कोणत्या संघटना सहभागी आहेत? कर्मचारी, आशा वर्कर, काही शारीरिक.
याच्यामध्ये आशा वर्कर आहेत, पोषण आहार आहे, अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, औद्योगिक क्षेत्रातले कामगार आहेत, चालक मालक आहेत. चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे जो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, हा सुद्धा हा देशाची सेवा करतोय. सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो कामगार आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंटनंतर पेन्शन लागू होतं. मग आमचा हा जो रिक्षा चालक आहे, जो टॅक्सी चालक आहे, ह्याला पेन्शन का नको? जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो, मग त्याला पेन्शन का नको? हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत.